सुटला.
सुटला.
पुसेगावकरांच्या हिंद केसरी मैदानाचा शेवटचा सेमी सुटला.
शेवटचा सेमी 12 पळतो आणि 12 मध्ये लढत चालू आहे. कोण होतो 12वा गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो आणि बाजी मारली ज्या बैलानं हे बैलगाडी शर्यत क्षेत्र अजरामर केलं असा साज फळाला.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स येऊ द्या, ॲम्ब्युलन्स
बैलानं काही नाही केलं, मालक सुद्धा तसा दिलदार मनाचा राजा मालक.
ॲम्ब्युलन्स येऊ द्या लवकर, ॲम्ब्युलन्स
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स येऊ द्या. आग टाकलं त्यानं.
हा जल्लोष ओळखून जातो बैलावरती प्रेम किती आहे. सगळ्यांच्या तोंडावरती हास्य आणि एकच या ठिकाणी कळलो.
ॲम्ब्युलन्स.
आली आली.
आले आले अँब्युलन्स आली. अँब्युलन्सला जागा द्या हो, अँब्युलन्सला जागा द्या. चला.
जागा करा पटकन, ॲम्ब्युलन्सला वाट द्या.